दिलीप वळसे पाटील विरुद्ध डॉक्टर Amol Kolhe होऊन जाऊ द्या बारी. पार्थदादा पवारांना पुन्हा मावळमध्ये उभं करा आणि यावेळेस तरी तिकडे निवडून आणा, मग बाकीच्या गप्पा मारू. आज हे खासदार झाल्याच्या नंतर जो विकासाचा पाडा वाचायला इथं मला वेळ नाही, पण हे प्रश्न जे इकडचे आहेत, बैलगाडा जो इकडचा खेड आंबेगाव जुन्नर मधला अस्मितेचा प्रश्न होता, 7 वर्ष बैलगाडा बंद होता, ज्याच्यावर आर्थिक उत्पन्न, आर्थिक व्यवस्था बरीचशी अवलंबून आहे, तो प्रश्न खासदारांनी सोडवला ना का दुसरा कोणी सोडवला? कुणी सोडवला? माझा जाहीर सवाल आहे तुम्हाला. जो हायवेचे प्रश्न आहेत, केंद्राशी संबंधित सगळे प्रश्न खासदार सोडवतायत, यांना पुन्हा आपल्याला संसदेत निवडून पाठवायचे. अजितदादांनी सांगितलं की कसे निवडून येतो बघतो. माझं अजितदादांना मी मागाशी मंचरमध्ये पण सांगितलंय, जर आमच्या अमोल कोल्हे यांच्या विरुद्ध तुम्हाला उमेदवार अजून तर तुमचा फिक्स झालाच नाही, तुम्ही ह्याला त्याला काड्या करताय उभं राहा म्हणून, दिलीप वळसे पाटील साहेबांना तुम्ही उभं करा. तुम्ही म्हणालेत ना की अजित पवार आणि दिलीप वळसे पाटलांनी कष्ट केले म्हणून अमोल कोल्हे निवडून आले, मग आता दिलीप वळसे पाटलांनाच उभं करा ना, बघू द्या काय होतंय, कुणाचा गाडा 11 सेकंदाचा ते बघू. दिलीप वळसे पाटील विरुद्ध डॉक्टर Amol Kolhe होऊन जाऊ द्या बारी, हा एका हिंमत बघू द्या, लढाच. आणि पार्थ दादा पवारांना मावळमध्ये निवडून आणा दादा, तुम्ही पार्थ दादा पवारांना पुन्हा मावळमध्ये उभं करा आणि यावेळेस तरी तिकडे निवडून आणा, मग बाकीच्या गप्पा मारू. विकासाचं तुम्ही काही करणार नाहीत, कांद्याचा प्रश्न तुम्ही सोड, दिल्लीतलाही वट आहे ना, सोडवा ना प्रश्न. आमच्या 20,000 मुली गायब आहेत, सोडवा ना दादा प्रश्न. साक्षी मलिक आमची पहिलवान कुस्तीपटू, तिच्या डोळ्यातले अश्रू पुसायला पाठवा ना रुपाली चाकणकरांना, बघू डोळ्यातले अश्रू पुसतात का त्या साक्षी मलिकच्या. असे अनेक प्रश्न आहेत. 4.5 लाख गुन्हे महिलांच्यावर दाखल आहे, दर एक तासाला 19 बेरोजगार आत्महत्या करतायत देशामध्ये, आणि देशाचा विकास केला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.